Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
नमस्कार, जगभरातल्या सगळ्या प्रेक्षकांचं Mumbai तकमध्ये स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत हिंगोलीमध्ये. hingoli हा जिल्हा जो आहे तो सांगलीनंतर देशामध्ये हळदी उत्पादनासाठी ओळखला जातो. मात्र येथील शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत, एकूणच त्यांना या निवडणुकीबद्दल काय वाटतंय आणि त्यांच्या काय अपेक्षा आहेत येत्या उमेदवाराबद्दल, हे आपण जाणून घेणार आहोत. आपण सध्या हिंगोलीच्या संत श्रेष्ठ नामदेव महाराज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हळदीच्या मार्केटमध्ये आहोत आणि शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. दादा, काय वाटतंय, आता निवडणुका आहेत, कुठले प्रश्न आहेत जे शेतकऱ्यांच्या आतापर्यंत सुटली नाहीत किंवा
शेतकऱ्यांचा म्हणजे पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. जवळपास शेतकऱ्यांना दिवस दिवस लाईन नाही. पुन्हा तिच्या योग्य भावा जवळपास तिच्या म्हणजे बाकीचा खर्च जास्त होतोय बा. कोणताही समजा खतं असतील, बिया असतील, हे खत हे वाढतं आणि मालाला भाव मिळेना. आज जवळपास या 8 दिवसापासून शेतकरी इथे आहेत आणि जसे समजा दिवस वाढले तसे ते भाव कमी झालेत. म्हणजे जवळपास अगोदर जरा 16पर्यंत गेलता, आता 14पर्यंतच भाव आहे.
काय अपेक्षित काय भाव वाटतोय, काय अपेक्षित भाव असायला पाहिजे होते?
जवळपास तरी 17-18पर्यंत तरी असा पाहिजे, तेव्हा कसं तरी मग परवडल, कारण खता बियाचे याचे भाव वाढलेले आहेत ना.
तुम्ही म्हणताय की वीज मिळत नाही, अजितदादा म्हणले होते की वीज देऊ शेतकऱ्यांना सरकारमध्ये आल्याच्या नंतर, आता उपमुख्यमंत्री
हो आहेत, पण वीज जवळपास नाहीच, रात्रीची ती लाईन.
काय हो, काय प्रश्न आहेत, कुठले विजन घेऊन तुम्हाला वाटते उमेदवारांना आता ही निवडणूक तुम्ही निवडून द्याल उमेदवारांना?
निवडून द्यायचं काही नाही, शेतकऱ्याचे प्रश्न मांडायला पाहिजे, नंतर निवडणुकीचं करायला पाहिजे. कारण की शेतकऱ्यांचे प्रश्न कोणीच मांडत नाही. शेतकऱ्यांना विमा नाही, दुष्काळी नाही, अनुदान नाही, काहीच नाही, कोणी नाही मिळत.
विमा मिळत नाही का?
विमा यावेळेसही मिळाला नाही, अनुदान नाही, डबल पाऊस जास्त पडतो त्याचं कोणी खबरदारी घेत नाही. खास करून hingoli जिल्ह्यासाठी तर कोणीच घेत नाही. आणि मार्केटमध्ये बघितलं तर सोयाबीनला भाव नाही. सोयाबीन कोण्याच हालतीत शेतकऱ्याला परवडत नाही, कारण की 4200-300 सोयाबीन कसं परवडेल? रोजदारी याचा रोजदारी बघितली किती झाली, काय आहे याचा म्हणजे हिशोब लावला तर हे कसंच परवडत नाहीत पिकं. पण शेतकऱ्याला म्हणजे काहीच भावाचं.
आता जे उमेदवार हिंगोलीमध्ये उभे टाकलेत, काय वाटतंय कोण विकास करेल, कोणाची हवा आहे?
हां, हवाचा प्रश्न असा आहे की आता नवीन उमेदवार आहेत, पहिले जुने उमेदवार होते. कोण्या उमेदवाराला मतदान द्यावं हेच काही कळत नाही, कारण की कोण कधी कोण्या पक्षात जातो हेच कोणाला माहीत नाही. कारण की तीन तीन पक्ष आहेत, चार चार पक्ष, म्हणजे तीन तीन पक्षाची एक स्थापना होते, ते कधी फुटून कोण्या पक्षात जातात हे म्हणजे उमेदवाराला कळत नाही ना.
राजकारण स्थिर राहिलं नाही असा आरोप आहे. काकाजी, काय वाटतंय तुम्हाला, आता निवडणुका आहेत, शेतकऱ्यांची कुठली प्रश्न आहेत जी प्रामुख्यानं 5 वर्षात गेली, अनेक वर्ष सुटली नाहीत, आता सुटतील असं वाटतंय कोणाकडून?
5 नाही 10 वर्षापासून शेतकऱ्याच्या जे समस्या आहेत, दिवसा लाईट भेटावी 12 तास आणि आता सोयाबीनचे भाव पाहिले 4200 ते 4400पर्यंत भाव आहेत.
आणि खताचे भाव एवढे आवाढवे वाढलेत की ते सोयाबीन काही पुरवत नाही. आणि शेतकऱ्याची एकच समस्या आहे की मालाला भाव मिळाला पाहिजेत. आणि राहिला राजकारणाचा प्रश्न, याने राजकारण इथलं गचाळ करून टाकलं आहे. त्यांचे आमदार खासदार जे असतील त्यांचे तोंड पाहणं पण नको वाटायला, ते तोंड पाहणं पण नको. ते मराठा आरक्षणाचा मुद्दा असो की या शेतमालाच्या विषयी मुद्दा असो, पण हे एवढं गचाळ राजकारण झालं. आता राहिले निवडणुकीचे प्रश्न. आता जे गदार आहेत ते गदार राहिलेच, आणि जे आता आहेत, आता तुम्ही हिंगोलीचा मुद्दा काढला, काय बोलले तुम्ही हिंगोलीबद्दल की कोण येईल म्हणून, तर आमचं मत आहे बा मतदान तर वाटे नोटाल करावं, कोण्याच पक्षाला का कोणाला मतदान करायची इच्छाच राहिली नाही.
आता तुम्ही म्हणतात जे गद्दार झालेत ते तर म्हणले की आम्ही विकासासाठी एकत्र येतो.
त्याच्या विकासासाठी आलेत. शेतकऱ्याचा मुद्दा कोणी मांडलाय का? मराठा आरक्षणाचा कोणी मुद्दा मांडलाय का? लोकसभेत मांडलाय की कुठं विधानसभेत मांडलाय? आणि ते त्यांच्या विकासासाठी गेलेत. त्याला ईडी लागू लागली, शेतकऱ्याच्या ईड्या तशाच बसल्या ना. शेतकऱ्या ईडीचं काय झालं? शेतकरी मेला इकडे शेतामध्ये काम करू. शेतकरी हा राजा म्हणतात, शेतकरी राजा आणि जगाचा पोशिंदा आहे, पण त्या शेतकऱ्यालाच काही राहीना तर ते काय कोणाचा विचार कसा करायचा मग, असं मत आहे.
तू जरा तरुण वाटतोय, काय रोजगारासंदर्भात काही झालंय ते 5 वर्षात?
असं तर वाटत नाही काय झालं म्हणून, काहीच झालं नाही रोजगारासंदर्भात. आता नरेंद्र मोदी यांनी घोषणा केली शेतकऱ्यांसाठी हे करू, ते याच्यासाठी ते करू, त्या सगळ्या घोषणाच राहतात त्याच्या, बाकी काहीही नसते शासनाचं. बस hingoli जिल्ह्यासाठी तर काहीच नाही.
रोजगाराचा प्रश्न सुटलाय का hingoli?
नाही, हिंगोलीचा रोजगाराचा प्रश्न आतापर्यंत तर सुटला नाही आणखी, ना भरतीचा नाही, कशाचाच नाही, कोणत्या जागा काढत नाहीत, काही नाही. 2014 पासून एकाही उमेदवाराला म्हणजे जागा अशा पुरेपूर निघत नाहीत जशा पाहिजे तशा, कोणती भरती निघत नाही, काही नाही, काही नाही. स्पर्धा परीक्षेची पोरं तयारी करून फक्त अभ्यास करूनच परेशान आहेत, बाकी कोण्याच गोष्टीमध्ये हे करत नाहीत.
रोजगाराचा पण प्रश्न सुटला नाही हिंगोलीकरांचा. काका कशासाठी आले होते?
इथं माल आणला ना.
बरं, काय भाव मिळतोय? अपेक्षित भाव मिळतोय का?
आता अपेक्षित भाव घ्यायचा, अपेक्षित भाव नाही.
बरं, काय वाटतंय सध्याच्या राजकारणाबद्दल?
अहो, राजकारणाबद्दल तुम्ही आम्हाला पुसायलाच पाहिजे नाही, पण तरी आता तुम्ही पुसल्यावर आम्हाला सांग नाही कसं आहे राजकारण इतकं गलिच्छ झालंय. ज्या माणसाला आम्ही मतदान केलं ते माणसं सोडून दुसरीकडे चालले, आम्ही मतदान करायचं कोणाला, याचा मोठा प्रश्न आहे ना.
बरं, शेतकऱ्याचे प्रश्न सुटलेत?
शेतकऱ्याचा काय ह्याचा प्रश्न सुटला, कोण पाहायला यायच्या पोटाकडे ढेऱ्या वाढवायच्या मागं बसले तर.
प्रश्न काय आहेत शेतकऱ्यांचे, हिंगोलीच्या शेतकऱ्यांचे प्रश्न काय?
अहो, हिंगोलीच्या शेतकऱ्याचे प्रश्न जेव्हा काही कसे शेतकऱ्याला बाजार भाव लागते, दुसरी गोष्ट मजुराला मजुरी लागते, मजुराला मजुरी लागते, याच्यापेक्षा पुन्हा काय सुविधा लागतील ना. मग खताचे भाव काय झाले, औषधाचे भाव काय झाले आणि मालाचे भाव काय आहेत, दाम दुप्पट भाव झाले.
जबाबदार कोण वाटतंय?
जबाबदार कोण आता? सरकार जबाबदार, दुसरं कोण राहणार आहे? त्याच्या हाती नाही काही, पण कास्तकाराला काही नाही काही, पण त्यांनी द्यायला पाहिजे का नाही? ते काय देऊन राहिले?
बरं, बळीराजाचं राज्य येवो असं म्हणतात मराठीमध्ये.
ते बळीराजाचं राज्य आहे आणि बळीराजा काय म्हणतात त्याला, ते लय मोठा आणि तो पोशिंदा आहे.
बळीराजाचं
पोशिंदे हे ढेरीवालेच फक्त, हे निवडणुकीवाले जे करणार उभे राहतात ते फक्त त्याच्या पोटासाठी उभे राहतात. कास्तकाराची नाही, कोणाची कशाची गरज नाही त्याची कोणाची.
बरं, शेतकऱ्यांचा प्रश्न कोण सोडवला असं वाटतंय?
अहो काय आता बाबा, काय आम्हाला काय भरोसा राहिला नाही कोणावर आता. मनस्थिती आमची राहिलीच नाही कोणावर. काय भरोसा राहता कोणाचा? तुम्हाला मतदान करावं, तुम्ही जाता दुसऱ्या पक्षामध्ये, घेता येत का पैसे मोकळी होता. पण कास्तकाराचं काय आहे, त्यांना कोणीकडे जायचंय? कवा अवकाळी पाऊस, कवा गारगुंडा, कवा थंडीच्या वातावरणानं शेतीवर सगळं नुकसानच नुकसान.
केंद्र सरकार, राज्य सरकार म्हणते की आम्ही शेतकऱ्यांना वर्षाला 12,000 रुपये देतो, मिळतात तुम्हाला?
अहो 12,000 कशाचे, 2-2 हजार काहीला मिळतात आणि काहीला मिळत बी नाहीत.
तुम्हाला मिळाले नाहीत?
अहो मला स्वतः एकट्याला मिळत नाही झालं का, असे किती कास्तकार आहेत त्याला मिळालेच नाहीत. काय तर मग तुमची ती काय काऊन केलं नाही तुम्ही? KYC करा. आता यायचे सगळं कव्हा KYC करा गेलं बंद राहतंय. कास्तकार का रोजही 100-200 घालून तिथं राहतं का? पहिलं तर पोटाला नाही काही खायला मिळते.
तुम्ही हळद घेऊन आलायत, एकरी खर्च किती आला होता ना, अपेक्षित उत्पन्न किती पाहिजे होतं, किती मिळालं?
हो. अहो याचं अपेक्षित उत्पन्न कसं आहे, याचं 35-30च्या आत उत्पन्न यायला पाहिजे नाही. इथं 15 क्विंटल उत्पन्न निघालं आहे आणि खर्चा किती भरायला आहे? आज बियाणं घ्यायचं म्हणजे 5,000 रुपये क्विंटल आहे. त्याला ड्रीप करायचं म्हणजे की 15 ते 20 हजार रुपये खर्च येतो. खताचा व्हायलाच, मजुराचा व्हायलाच, महागाई किती वाढली. लाईन आहे का? अहो 6 घंटे लाईन आहे. रिसोड तालुक्यामध्ये 6 घंटेच्या वेळी लाईन नाही. आणि रातच्या 2:30ला येते आणि 2:30 वाजता येते आणि पहाटे 6 गेली.
प्रश्न आहेत.
त्या कास्तकारांना भिजवायचं गावाची.
आणखीन काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. काय हिंगोलीचे कुठले प्रश्न आहेत जे सोडवले गेले नाहीत 5 वर्षात, 10 वर्षात? हिंगोलीचे कुठले प्रश्न आहे काम करायला पाहिजे?
कुठं मार्केटमधले का?
आता निवडणुका चालू आहेत, बरोबर आहे? निवडणुका चालू आहेत, अनेक नेते मंडळी तुमच्या घरी येत असतील, तुम्हाला आश्वासनं देत असतील. काय वाटतंय कोणाचं पारड भारी आहे, कोण प्रश्न सोडवल शेतकरी?
शेतकऱ्यांचे प्रश्न आता शेतकरी सोडवल, जो शेतकरी नेता आहे तो.
कोण वाटते? आता तुम्ही हिंगोलीचे आहात, हिंगोलीच्या राजकारणाबद्दल बरीच माहिती आहे तुम्हाला.
राजकारणाचा.
तर राजकारणाचं काय आहे, कोणीच प्रश्न सोडवत नाही आणि मराठा आरक्षणाचा महत्वाचा मुद्दा आहे आमचा. मराठा आरक्षणच पाहिजे, बाकी आम्हाला काय नाही पाहिजे.
मराठा आरक्षण तर दिलं म्हणते ना सरकार.
नाही ना दिलं तर काय, ते 10 टक्क्यात भागत नाही ना, चॉकलेट आहे ते.
चांगलं चॉकलेट दिलं
हो ना, आरक्षण कोणतं 10 टक्क्यात काय होते?
सरकारनं, चांगलं चॉकलेट दिलं यायला.
हो ना,
हो ना, सरकारनं चांगलं चॉकलेट दिलं आम्हाला, फक्त आरक्षण म्हणून एक नाव दिलंय, बाकी काही दिलेलं नाही आणि त्याच्या वेळेस काही होणार नाही.
ते पाहिजे ते कुणबीमध्ये पाहिजे, ते CBSE मध्ये पाहिजेत नाही आम्हाला.
जे पाहिजे ते कुणबीमध्ये नाहीच ना. हा, नुसतं टोकन नाव दिलं, जसं एखाद्या मुलाला टोकन नाव देतात, बंड्याचं नाव पिंट्या करतात, तसं आमचं केलंय.
भरोसा नाही का मग? भरोसा नाही.
भरोसा अजिबातच नाही, सरकारवर भरोसाच राहिला नाही.
कुठले स्थानिकचे हिंगोली जिल्ह्यातले कुठले प्रश्न आहेत ज्याच्यावर काम व्हायला पाहिजे होतं? कुठल्याच?
कोणताच प्रश्न नाही असा हिंगोली जिल्ह्यात कोणतंच काम झालं नाही.
हो.
पाटलांनी तर हळदी मार्केट, हळदीचं संशोधन केंद्र आणलंय म्हणतात, काय फायदा होत नाही?
काय फायदा? एक फायदा आणि 100 नुकसान आहे. हा, एक फायदा आहे आणि 100 नुकसान आहे.
संशोधन वसमतला आणलं नाही, हिंगोलीला मार्केट आहे, याचा नेमका मेळ काय आहे आम्हाला माहीत नाही ना.
हा.
जिल्ह्यातच आहे ना.
हो, जिल्ह्यात आहे, पण मार्केट हळदीचं इथं हिंगोलीला जास्त चालतंय ना. संशोधन आहे तिथं जास्त, काहीतरी प्रक्रिया हवा होती ना.
सरकार पाठीमागचं भाजपचं सरकार म्हणजे आता सुरू सरकार आहे, शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आणल्यात सरकारनं त्याचा लाभ मिळत नाही का?
सरकार
कोणत्या योजना नाहीत ना, फसव्या योजना आहेत सगळ्या. काय योजना नानाजी देशमुख चालू झालं आणि बंद पडलं.
शेतकरी सन्मान योजना आहे, त्याच्यातून पैसे
हो, 2000 काय होते हो? 2000 8000, 18,000चे भाव 15,000वर आले. 2000 काय करता तुमचे? एका क्विंटलावर निघते आमचे चार.
काय म्हणणं काय आहे तुमचं?
आम्हाला काय नाही, मालाला भाव आणि मराठा आरक्षण पाहिजे, बाकी काहीच म्हणणं नाही आमचं.
महागाई
तेच मालाला भाव पाहिजे आणि मराठा आरक्षण.
काय वाटतंय तुम्हाला आता? जे काय आता तुम्ही
साहेब, आम्हाला काय वाटतं माहिती आहे का, आमच्या शेताच्या मालाला आम्ही रात्रात राबतो पा, आम्हाला भाव भेटतोय का?
वीज मिळतो का?
हा नाही.
वीज मिळते?
आता 4 दिवस झाले आम्ही इथं पाऊस आहे, पाणी आहे, इथं आम्ही काय करायचं? इथं आमच्या मालाला भाव नाही आणि आम्हाला आरक्षण बी नाही. आम्ही काय करायचं सांगा बरं तुम्ही.
आता काय भाव मिळतोय आता?
आता काय आज 13,000 रुपये चालू आहे, 13-15 हजार रुपये चालू आहे. मग काय 18,000 रुपये भाव वरून आहे. काय करायचं आम्ही शेतकऱ्यांना सांगा बरं तुम्ही. तसं आम्हाला सरकार आम्हाला काहीच देत नाही ना. आम्हाला आरक्षण पाहिजे तर आम्हाला आमच्या मालाला भाव द्या, आम्हाला दुसरं काहीच लागू शकत नाही बस.
आता स्थानिक जे आहात तुम्ही, हिंगोलीमध्ये तिरंगी लढत आहे, वंचित बहुजन आघाडी आणि दोन शिवसेना, उमेदवार रिंगणात आहेत, कुठला उमेदवार वाटते तुम्हाला?
नाही, आम्हाला तसं नाही ना. आम्हाला समजा शेतकऱ्याला जे मान्य करेल ते आमच्यासाठी चांगलं आहे. कोणताही समजा, कोणता आमदार असो का काही असो, आम्हाला शेतकऱ्याला जे मदत करेल त्याला आम्ही हे करू, मदत करू.
एकनाथ शिंदे स्वतः म्हणतात, भाजपचे अनेक नेते म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही आलो. सुटलेत तुमचे?
अहो प्रश्न थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा ना, एक मिनिट थांबा, एक मिनिट.
आमचा प्रश्न 4 दिवस झाले आम्ही इथं राहतो.
असं एकनाथ शिंदे काय म्हणतात, शेतकऱ्याचा प्रश्न आम्ही सोडवतो, बराबर आहे. ते काय करायला लागले, PM मोदीचे 2000 रुपये द्यायले तर सोयाबीनचे भाव 3000 रुपये क्विंटल करायला लागलेत. आणि कोणता प्रश्न सोडवायला लागले याचं उत्तर तुम्हीच सांगा म्हणा. आम्हाला PM मोदीचे 2000 रुपये ते द्यायला लागलेत आणि आमच्या सोयाबीनला भाव 4000 रुपये. मग कोणी कोण ठोकल्या चालली आमची? तुम्ही एकनाथ शिंदेलाच प्रश्न विचारा, आम्हाला नका विचारू.
आणि या मार्केटचा प्रश्न मार्गी लावा, 4-4 दिवस मुक्काम पडते.
आणि हा, आणि 4-4 दिवस आमचा मुक्काम आहे इथं. इथं एवढाले मच्छर डसतात तरी आम्ही सहन करतो. शेतकऱ्याचा फायदा, शेतकरीसाठी कोणताही सरकार उरला नाही.
का इथं सुविधा मिळत नाहीत राहण्याची वगैरे?
काय काहीच नाही सुविधा, काहीच नाही. आता आमच्या बाहेर राहिलो आम्ही, बाहेर वाहन भाड्यानं आणून 2-2 5-5 6-6 हजार वाहनाला खर्च यायला आम्हाला. काय प्रश्न एकही सुटा ना आमचा. कोणता प्रश्न सुटला?
आता तुम्ही सगळेजण मतदार आहात, कुठलं सरकार वाटते की तुमचे प्रश्न सोडवल तुम्ही मतदान?
आम्हाला कुठं आता 1000 रुपये कुठं आहे? हो. कोणतं सोडू शकत नाही आमचं. आमचं सरकार आहे ना, जे शेतकऱ्याचं कोणतंच सरकार
कोणतं सरकार आलं तरी सारखंच होणार.
कुठे आहे
शेतकऱ्याचा वालीदार कोण नाही, फक्त उपरवालाच आहे, दुसरा कोणताच वालीदार नाही.
भरोसा एकाही राजकारणावर
एकावर राजकारणावर तर अजिबात भरोसा नाही.
नाही नाही नाही, आम्हाला मराठा आरक्षण दिलं तर आम्ही सगळ्या सरकारवर
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला एकच सुविधा पाहिजे की 4-4 दिवस मुक्काम नको आहे इथं आणि खाण्यापिण्याची व्यवस्था नाही, पाणी नाही. आम्हाला 5 रुपयाची बॉटल विकत घ्यायला लागते, 1 लिटर पाणी 5 रुपयाला विकत घ्यायला लागते मार्केट कमिटीमध्ये. एक पाण्याची व्यवस्था नाही, झोपण्याची व्यवस्था नाही, मच्छर खातात आणि 5 दिवस मुक्काम नाही. आणि प्रत्येक गाडीला 1000 रुपये हाल्टिंग चार्ज आहे. 4 दिवसात 4-4 हजार रुपये जातात प्रत्येक. ही सुविधा त्यांनी लवकरात लवकर अंमलात आणा. कृषी उत्पन्न बाजार समिती Hingoli.
महत्व आहे की आमचे 4-4 टक्के महत्व आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आमचा सरकारवरती भरोसा राहिला नाहीये, त्यामुळं आम्ही आता सरकार जे आहे कुठलाही प्रश्न सोडवत नाही अशा भावना ज्या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटीलसह मी ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, Hingoli.